जम्मू काश्मीरमधील pahalgam येथे 22 एप्रिलला झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तानमधील तणाव प्रचंड वाढलाय. दहशतवादी हल्ल्याला प्रत्युत्तर म्हणून भारताने पाकिस्तान विरुद्ध कठोर पावले उचलली आहेत, ज्यामध्ये सिंधू पाणी करार स्थगित करणे, अटारी वाघा सीमा बंद करणे आणि दूतावासातून लष्करी अधिकाऱ्यांना परत बोलावणे असे निर्णय समाविष्ट आहेत. भारताच्या या राजनैतिक हल्ल्यांमुळे पाकिस्तानमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झालंय. आता याला प्रत्युत्तर म्हणून पाकिस्तानने 1972चा शिमला करार रद्द करण्याची घोषणा केली आहे. पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ यांनी गुरुवारी राष्ट्रीय सुरक्षा समितीची आपत्कालीन बैठक बोलावली आणि या बैठकीत पाकिस्तानने भारतावर आंतरराष्ट्रीय कायदा व संयुक्त राष्ट्रांच्या ठरावांचे उल्लंघन केल्याचा आरोप करत भारतासोबतचा ऐतिहासिक शिमला करार स्थगित करण्याची धमकी दिली आहे. यानंतर शिमला करार पुन्हा एकदा चर्चेचा केंद्रबिंदू बनलाय आणि अनेकांच्या मनात प्रश्न निर्माण झालाय की नेमकं शिमला करार आहे तरी काय, त्याचं महत्त्व काय आहे आणि आज पुन्हा त्याची चर्चा का होते, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. 1971 मध्ये भारत आणि पाकिस्तानमध्ये एक निर्णायक युद्ध झालं, जे मुख्यतः पूर्व पाकिस्तान म्हणजेच आजच्या बांगलादेशच्या स्वातंत्र्यासाठी होते. पाकिस्तानच्या लष्कराने तेव्हा पूर्व पाकिस्तानमध्ये नागरिकांवर प्रचंड अत्याचार केले आणि लाखो लोकांना भारतात पळून यावे लागले. भारताने मानवतेच्या दृष्टीने हस्तक्षेप केला आणि पाकिस्तान विरुद्ध जोरदार लष्करी मोहीम राबवली. या युद्धाचा शेवट भारताच्या निर्णायक विजयाने झाला आणि पाकिस्तानच्या सुमारे 93,000 सैनिकांनी भारतीय सैन्यासमोर शरणागती पत्करली. यातून बांगलादेश या नवीन देशाचा उदय झाला. या घडीला भारताकडे संधी होती की तो पाकिस्तानवर कठोर अटी लादू शकेल, पण भारताने शांततेचा मार्ग स्वीकारला आणि पाकिस्तानला चर्चेसाठी आमंत्रित केलं. परिणामी 2 जुलै 1972 रोजी भारताच्या शिमला शहरात भारताच्या तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी आणि पाकिस्तानचे तत्कालीन राष्ट्रपती झुल्फिकार अली भुट्टो यांच्या दरम्यान ऐतिहासिक शिमला करार झाला. झुल्फिकार भुट्टो ज्यांनी काही वर्षांपूर्वी भारताविरुद्ध 1000 वर्ष युद्ध लढण्याची प्रतिज्ञा केली होती, तेच भुट्टो आता भारतासोबत शांततेचा करार करण्यासाठी आले होते. या कराराचे उद्दिष्ट केवळ युद्धानंतरची परिस्थिती हाताळणे नव्हते, तर भविष्यातील द्विपक्षीय संबंध सुधारण्याचा आणि उपमहाद्वीपात शाश्वत शांततेचा पाया घालण्याचा होता. शिमला करारात काही महत्त्वाच्या अटी ठरवण्यात आल्या होत्या. एक म्हणजे सर्व वाद फक्त भारत आणि पाकिस्तान यांच्यातच थेट चर्चेद्वारे सोडवले जातील. कोणत्याही तृतीय पक्षाची मध्यस्थी मान्य केली जाणार नाही. ही भारतासाठी एक मोठी राजनैतिक उपलब्धी होती, कारण यामुळे काश्मीरचा मुद्दा जागतिक व्यासपीठावरून दूर राहिला.
दुसरी अट म्हणजे दोन्ही देशांनी एकमेकांविरुद्ध बळाचा वापर न करण्याचा आणि शांततेच्या मार्गाने समस्या सोडवण्याचा संकल्प केला. तिसरं म्हणजे 1971च्या युद्धात बदललेल्या सीमेच्या आधारावर नियंत्रण रेषा म्हणजेच LOC निश्चित करण्यात आली, जिचं पालन दोन्ही देशांनी मान्य केलं. चौथं महत्त्वाचं पाऊल म्हणजे भारताने कोणत्याही अटींशिवाय सुमारे 93,000 पाकिस्तानी युद्ध कैद्यांची सुटका केली आणि युद्धादरम्यान हस्तगत केलेली जमीनही पाकिस्तानला परत केली. या करारामुळे भारताची आंतरराष्ट्रीय प्रतिमा एका शांतताप्रिय प्रगल्भ राष्ट्र म्हणून उभी राहिली, तर पाकिस्तानचा पराभव आणि परावलंबित्व अधोरेखित झालं. शिमला कराराचा सर्वात मोठा परिणाम काश्मीर प्रश्नावर झाला. या करारानंतर काश्मीर फक्त द्विपक्षीय चर्चेचा विषय राहिला आणि पाकिस्तानला संयुक्त राष्ट्र किंवा इतर कोणत्याही जागतिक संस्थेकडे हस्तक्षेपासाठी जाण्याचा अधिकार राहिला नाही. 1948 मध्ये संयुक्त राष्ट्रांनी जे जनमत संग्रहासंबंधी ठराव मंजूर केला होता, त्यावरही या करारामुळे अप्रत्यक्षपणे पडदा टाकला गेला, कारण पाकिस्तानने स्वतःच द्विपक्षीयतेचं तत्व मान्य केलं. त्यामुळेच भारत आजही कोणत्याही आंतरराष्ट्रीय व्यासपीठावर काश्मीरबाबत हस्तक्षेप नाकारतो. मात्र आता जर पाकिस्तानने शिमला करार रद्द केला तर द्विपक्षीय चर्चा थांबेल, सीमांवरील तणाव वाढू शकतो, नियंत्रण रेषेवर आक्रमक कारवाया वाढू शकतात आणि थेट संघर्षाची शक्यता गडद होऊ शकते. तसेच भविष्यात युद्धकैदी किंवा संघर्षाच्या वेळी विश्वासाचा अभाव कायम राहील, जो आजपर्यंत शिमला करारामुळे टिकून होता. त्यामुळे शिमला कराराची ही धमकी केवळ एक राजकीय डावपेच नाही, तर दक्षिण आशियाच्या सुरक्षेच्या दृष्टीने एक गंभीर संकेत आहे. या पार्श्वभूमीवर भारताने शांततेचा पवित्रा कायम ठेवत संयम राखला असला तरी पाकिस्तानच्या अशा प्रत्येक हालचालीचा काटेकोरपणे आढावा घेतला जातोय. त्यामुळे शिमला कराराचं महत्त्व केवळ इतिहासापुरतं मर्यादित नाही, तर आजही भारत पाकिस्तान संबंधांचा मुलाधार म्हणून त्याचा विचार केला जात आहे. दरम्यान पाकिस्तानच्या या प्रतिक्रियेबद्दलचं तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तसंच अशा नवनवीन व्हिडिओसाठी टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.